महाराष्ट्रात पंचेचाळीस पेक्षा जास्त जागा निवडून आणण्याचं टार्गेट ठेवून महायुती लोकसभा निवडणुकीत उतरली आहे. त्यामुळंच लोकसभा निवडणुकीत जास्तीत जास्त जागा मिळवण्यासाठी महायुती प्रयत्न करताना दिसते. पण लोकसभा निवडणूक अगदी काही दिवसांवर येऊन ठेपल्यानंतरही महायुतीत जागा वाटपावर चर्चा सुरूच आहे. यातच आता उमेदवारी जाहीर झाल्यानंतरही काही उमेदवारांबद्दल शंका असल्यानं त्यांच्याबाबत महायुतीत फेरविचार सुरू असल्याचं कळतंय. शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट यांनी याबद्दल बोलताना एका जागेवर शिंदे गटाचा उमेदवार बदलू शकतो असं म्हटलंय. शिंदे यांनी आतापर्यंत आठ उमेदवारांची घोषणा केली आहे. मात्र आता जाहीर झालेल्या उमेदवारांपैकी उमेदवार बदलायची चर्चा असल्यामुळं अजूनही शिंदे गटात संभ्रम असल्याचं दिसतंय. कोणत्या उमेदवारांबाबत अजूनही शिंदे गटात मतभेद आहेत, कोणते उमेदवार बदलले जाऊ शकतात, त्यामागची कारणं काय आणि त्या जागी कोणाला संधी मिळू शकते, तेच या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. पहिला मतदारसंघ आहे हिंगोलीचा. एकनाथ शिंदेंनी आपल्या पहिल्याच यादीत हिंगोलीत हेमंत पाटील यांच्या नावाची घोषणा केली आहे. हिंगोलीचे विद्यमान खासदार हे हेमंत पाटील असल्यानं ही जागा शिंदे गटाला देण्यात आली आहे. मात्र आता हेमंत पाटील यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर त्यांना महायुतीच्याच विरोधाचा सामना करावा लागतोय. रविवारी भाजपकडून हिंगोलीत कार्यकर्त्यांची आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला हिंगोलीतील तीन आमदारांसह प्रमुख पदाधिकारी देखील उपस्थित होते. यावेळी भाजपच्या कार्यकर्त्यांनी हिंगोलीतून हेमंत पाटील यांच्या नावाला जोरदार विरोध केला. पाच वर्षात हेमंत पाटलांनी एकाही भाजप कार्यकर्त्याचं काम केलं नाही अशी तक्रार कार्यकर्त्यांनी केली आहे. यावेळी बैठकीला उपस्थित तानाजी मुटकुळे यांनी हा मतदारसंघ शिवसेनेला सुटल्यानं भाजपचा उमेदवार शिवसेनेच्या चिन्हावर उभा करण्याचा पर्याय सुचवला. त्यावर आमचा विरोध शिवसेनेला नसून हेमंत पाटलांना आहे असं म्हणत हिंगोलीत तीन दिवसात उमेदवार बदलला नाही तर राजीनामा देण्याचा इशाराही यावेळी कार्यकर्त्यांनी दिलाय. या बैठकीत हेमंत पाटील यांच्या उमेदवारीला विरोध करत कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी देखील केली आहे. यावेळी रामदास पाटील सुमठाणकर यांना उमेदवारी मिळावी अशी मागणी देखील कार्यकर्त्यांनी केली आहे. हिंगोलीतून भाजपच्या तिकिटावर तयारी केलेल्या रामदास पाटील सुमठाणकरांनी सध्या भाजपची या मतदारसंघात ताकद सर्वाधिक आहे, त्यामुळे ही जागा भाजपसाठी सोडून द्यावी अशी मागणी केली आहे. सुमठाणकरांनी प्रशासकीय सेवेचा राजीनामा देत भाजपमध्ये प्रवेश केला असून ते सध्या लोकसभा प्रभारी म्हणून काम पाहत आहेत. याशिवाय भाजपचे आमदार भीमराव केराम यांनीही दोन दिवसात नेतृत्वाकडे आमच्या भावना कळवणार आहोत आणि दिलेली उमेदवारी रद्द करून त्या ठिकाणी फेरविचार व्हावा हीच आमची विनंती आहे असं मत व्यक्त केलंय. दुसरा मतदारसंघ आहे हातकणंगलेचा. dhairyasheel mane यांना जरी हातकणंगलेतून उमेदवारी मिळाली असली तरी त्यांना होणारा अंतर्गत विरोध हे मानेंसमोरचं सर्वात मोठं आव्हान असणार आहे. काही दिवसांपासून भाजपला पाठिंबा देणारे अपक्ष आमदार प्रकाश आवाडे हे धैर्यशील मानेंच्या उमेदवारीला विरोध करतायत. अशातच आता आवाडे यांचे चिरंजीव जिल्हा परिषदेचे माजी सदस्य राहुल आवाडे मानेंच्या विरोधात निवडणुकीत उतरणार असल्याची घोषणा केली आहे. हातकणंगलेत उमेदवार देत असताना आम्हाला म्हणजेच अपक्ष आमदारांना विचारात घेतलं नसल्याचा आरोप आवाडे यांनी केलाय. दोन हजार नऊ साली लोकसभा निवडणुकीची तयारी केली होती, तेव्हापासून मला शांत बसवण्यात आलं.
पुढील निवडणुकीवेळी मतदारसंघाची पुनर्रचना होणार आहे. मतदारसंघ महिलांना आरक्षित झाला तर निवडणूक लढवता येणार नाही, त्यामुळे यावेळी निवडणूक लढणारच असं आवाडे यांनी म्हटलंय. आवाडे यांच्या विरोधानंतर आता अपक्ष आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांचे बंधू संजय पाटील यड्रावकर यांनी सुद्धा धैर्यशील माने यांच्याबद्दल नाराजी व्यक्त केली आहे. सोबतच भाजप नेते डॉक्टर संजय पाटील यांनीही धैर्यशील माने यांच्या उमेदवारीला विरोध केलाय. जोपर्यंत सन्मान मिळत नाही तोपर्यंत माने यांचा प्रचार करणार नाही. धैर्यशील माने यांच्याबद्दल हातकणंगलेमध्ये निगेटिव्हिटी आहे, त्यामुळे एक खासदार कमी होऊ शकतो याची कल्पना भाजपच्या वरिष्ठ नेत्यांना तसेच मतदारसंघातील नेत्यांना दिली असल्याचं ते म्हणाले. याशिवाय माझे सर्व पक्षातील नेत्यांबरोबर जिव्हाळ्याचे संबंध आहेत. धैर्यशील माने यांचा प्रचार करू नये असा कार्यकर्त्यांनी दबाव वाढवला असल्याचंही संजय पाटील यांनी म्हटलंय. भाजप नेते संजय पाटील यांच्यासोबतच आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांचे बंधू संजय पाटील यड्रावकर स्वतः हातकणंगलेमधून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते. मात्र हा मतदारसंघ शिंदेंकडे राहिल्यानं उमेदवारी पुन्हा एकदा माने यांना मिळाली आहे. त्यामुळे आता नाराज झालेल्या राहुल आवाडे, संजय पाटील आणि संजय पाटील यड्रावकर यांनी धैर्यशील मानेंना विरोध करायला सुरुवात केली आहे. तिसरा मतदारसंघ आहे कोल्हापूरचा. एकनाथ शिंदे यांनी कोल्हापुरात संजय मंडलिक या विद्यमान खासदारांना पुन्हा उमेदवारी जाहीर केली आहे. महायुतीत भाजप कोल्हापूरमधील दोन्हीपैकी एका मतदारसंघासाठी आग्रही होता. कोल्हापूर किंवा हातकणंगलेची जागा भाजपला मिळावी यासाठी भाजपनं आग्रह धरला होता. मात्र शिंदेंनी आपले विद्यमान खासदार असलेल्या जागा सोडण्यास नकार दिल्यानं अखेर या दोन्ही जागा भाजपला शिंदेंसाठी सोडाव्या लागल्या. त्यानंतर कोल्हापूर येथून मंडलिकांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर भाजप नेत्यांमध्ये नाराजीचं चित्र पाहायला मिळतंय. कोल्हापूर येथील भाजप कार्यालयात संजय मंडलिक यांचा उमेदवारी मिळाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. यावेळी खासदार धनंजय महाडिक, महानगर अध्यक्ष विजय जाधव, माजी ग्रामीण जिल्हाध्यक्ष समरजित सिंह घाटगे, राहुल चिकोडे असे नेते उपस्थित होते. यावेळी भाजपचे प्रदेश सचिव महेश जाधव यांनी अप्रत्यक्षपणे मंडलिकांना इशारा देतानाच दोन्ही जागेसाठी भाजप आग्रही असल्याचं वक्तव्य केलंय. जिल्ह्यातील दोन्ही जागांसाठी आम्ही अनेक वर्ष राबत आलो. एक तरी मतदारसंघ आम्हाला मिळावा अशी अपेक्षा होती, ती पूर्ण झाली नाही. यापुढील काळात इतरांची नव्हे तर आमची कामे झाली पाहिजेत. तसेच काँग्रेसच्या कोणत्याही नेत्याचं गुणगान कोणीही गाता कामा नये असा इशाराच महेश जाधव यांनी मंडलिकांना दिलाय. त्यामुळं संजय मंडलिकांच्या विरोधातही महायुतीमध्ये नाराजी असल्याचं चित्र आहे. त्यामुळं कोल्हापुरातही उमेदवार बदलण्याचा विचार होण्याची शक्यता आहे. आता शिंदे गटाच्या जाहीर झालेल्या आठ जागांपैकी एक उमेदवार बदलण्याची चर्चा सुरू झाली आहे. अशा वेळी या तिन्ही मतदारसंघांपैकी एका मतदारसंघातील उमेदवार बदलला जाऊ शकतोय. तुम्हाला काय वाटतं, यापैकी कुठल्या मतदारसंघातील उमेदवार बदलला जाऊ शकतो? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.